नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व soybean बाजारभाव दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस, आज वार रविवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी हरभरा भाव आजचे, हरभऱ्याला आज पाच हजार आठशे रुपये क्विंटल ढोकीमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.